नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य यांची विश्रामगृह अकोला येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. संतोष कोलटेके महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन स्थानिक शासकीय विश्रामगृह अकोला येथे आज 3 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले होते. या बैठकीला महाराष्ट्राचे महासचिव ईश्वर विश्वकर्माजी यांची विशेष उपस्थिती लाभली होती. अकोला जिल्ह्यातील प्रलंबित समस्याकरिता या महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी महासचिव ईश्वर विश्वकर्माजी हे अकोला दौऱ्यावर आले असता त्यांचे स्वागत केले. केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र राज्य महासचिव ईश्वर विश्वकर्माजी यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. या बैठकीला राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र अध्यक्ष संतोष कोलटेके, रामेश्वर चौरीपगार विदर्भ जनसंपर्क, गोपाल काकड विदर्भ युवा प्रदेशाध्यक्ष, संतीश भोंगारे मूर्तिजापूर तालुका सचिव, मनोज शिंदे अकोला जिल्हा संघटक, रामरतन घावट अकोला जिल्हा अध्यक्ष, चंद्रशेखर गणगणे विदर्भ सरचिटणीस, संदेश गोपनारायण महासचिव, विनायक देंगे तालुका सचिव, अनिल शिरसाट, गोपाल काकड, विनायक दुर्गे कोषाध्यक्ष यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी संतोष कोलटेके, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन दिल्ली महाराष्ट्र अध्यक्ष. आज या अकोला जिल्ह्यामध्ये सर्किट हाऊस या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे महासचिव म्हणून आदरणीय किशोर विश्वकर्माजी या अकोला जिल्ह्याच्या बैठककरिता या ठिकाणी आज उपस्थित झाले आणि अकोला जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी महत्त्वाची बैठकचे आयोजन म्हणजे अकोल्याच्या काही समस्या असल्यामुळे काही आमचे पदाधिकारी या ठिकाणी गोपनारायणजी आहे, आमचे रामरतन भाऊ घावट आहे इथले जिल्हाध्यक्ष, इथले महासचिव आमचे गोपालजी आहेत, आमचे ढेंगे साहेब आहेत आणि आमचे आतिशजी, हे सर्व आमचे इथले पदाधिकारी जे आहे अकोला जिल्ह्याचे, यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शासकीय सर्किट हाऊस या ठिकाणी बैठक घेण्यात आली. आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष तेजकरण चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचे दौरे घेऊन ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी आमचे मानवाधिकार संघटनेचे सर्व पदाधिकारी कर्तव्यदक्ष म्हणून या ठिकाणी काम करतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहून त्यांना मदत करतात, सहकार्य करतात. म्हणून हे जिथलेही पदाधिकारी आहेत हे सर्व कर्तव्यदक्ष आहेत आणि प्रशासनाला विश्वासात घेऊन काम करणारे आहे. आणि ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी आम्ही तिथं धावून जातो. अहोरात्र आमची मानवसेवा म्हणून एक सर्वात मोठी सेवा आम्ही लोकांना देतो आणि निस्वार्थ आमचं काम आम्ही या जनतेसमोर आम्ही ठेवतो. आणि कुठेही आम्हाला काम, कोणाचंही काम असलं तरी आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्यांना मदत करतात. आज या ठिकाणी या अकोला जिल्ह्याच्या वतीनं सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहिले आणि हे मीटिंग या ठिकाणी पार पडली. दर महिन्याला या ठिकाणी मीटिंग झाली पाहिजे. या अकोला जिल्ह्याचे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, विदर्भाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांना आमचे आवर्जून आम्ही त्यांना सांगत असतो की दर महिन्याला आपली मीटिंग या ठिकाणी झाली पाहिजे आणि मीटिंग होऊन ज्या काही लोकांच्या तुमच्याकडे समस्या आल्या त्या समस्यांचं निराकरणसुद्धा करण्यात आलं पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.